अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण आपलं उद्यापन झाल्यानंतर आपण गुरुचरित्राची पोथी असेल, कळस मांडलेला असेल, नारळ असेल, तांदूळ असेल, जी काही पूजा मांडणी केलेली आपण, तर ती पूजा मांडणी कधी उचलायची, उचलताना कोणता मंत्र म्हणावा, आणि केंद्रामध्ये आपण गुरुचरित्र पारायण करत असणार तर मग ती पोथी घरी आणल्यानंतर त्याचं कसं करायचं. ती पोथी आपण वाचन केलं, पोथी घरी आणली म्हणजे ठेवून दिली, तसं नाही होत ते. त्याची पद्धत कशी आहे त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. पहिली गोष्ट म्हणजे जास्त घाबरायचं नाही, मनामध्ये गोंधळ निर्माण नाही करायचा. आपण गुरुचरित्र पारायण अठ्ठावीस तारखेपासून ते पाच डिसेंबर पर्यंत आहे, लक्षात घ्या. आपल्याला नियम पण पाच डिसेंबर पर्यंत पाळायचे. तुम्ही म्हणणार दादा चार डिसेंबरला आमचं वाचन झालं म्हणजे आम्ही मोकळे. आपण मोकळे नाही. चार डिसेंबरला आपलं वाचन झालं, बरोबर आहे. त्या दिवशी दत्त जन्मोत्सव आहे, लक्षात ठेवा. त्या दिवशी दत्त जन्मोत्सव आहे. दत्त महाराजांचा जन्मोत्सव असल्यामुळे त्या दिवशी आपला एकादशी सारखा उपवास असतो. त्या दिवशी नैवेद्य आहे तो एकादशी फराळाचा नैवेद्य दाखवावा. चार तारखेला आपलं वाचन होईल तर चार तारखेला पोथी उचलायची नाही. केंद्र असेल, मठ असेल, घर असेल, काही असेल, चार तारखेला पोथी उचलायची नाही. पोथी कधी उचलायची? पाच तारखेला आपल्या घरी जर आपण करत असणार तर पाच तारखेला सवाष्ण ब्राह्मण, खूप जणांना सवाष्ण ब्राह्मण समजत नाही, खूप जण म्हणतात आम्हाला माहितीच नाही दादा. ब्राह्मण आहे, त्यांची पत्नी म्हणजे सवाष्ण. सवाष्ण ब्राह्मण त्यांना घरी दाम्पत्य घरी त्यांना जेवायला बोलवायचं. खूप जण म्हणणार दादा आमच्या इथे भेटत नाही, काय करायचं? तुम्ही ब्राह्मणाला शिधा दक्षिणा वस्त्र द्या. शिधामध्ये काय द्यायचं त्याचा व्हिडिओ मी टाकणार आहे सेपरेट. ते त्यांना देऊन तुम्ही पाच तारखेला पण पोथी उचलायची नाही. पाच तारखेला घरी नैवेद्य आरती करायची, ब्राह्मणाला शिधा दक्षिणा वस्त्र द्या, परत नैवेद्य आरती करायची. आणि मग आपण पाच तारखेला पण पूर्ण दिवस नियम पाळायचे, रात्रीचे पण पूर्ण नियम पाळायचे आपल्याला पाच तारखेला. सहा तारखेला जेव्हा सहा तारखे जेव्हा आपण घरी पारण करतो तेच सांगतो मी. सहा तारखेला आपण ती पोथी आहे, पोथीला गंधाक्षता फुल व्हायचं. ती पूजा जेवढी मांडली त्या सगळ्या पूजाला गंधाक्षता फुल व्हायचं. मी विसर्जनाचा जो मंत्र आहे तो स्क्रीनवर टाकेल.
हातामध्ये अक्षता घ्या, गंधाक्षता फुलवा. जिथं आपण मूर्ती ठेवली असेल त्या मूर्तीला अभिषेक करावा. दत्त जयंती दिवशी पण अभिषेक केला तरी चालतो. महाराजांची मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल, दत्त जयंतीच्या दिवशी पण अभिषेक करावा आणि सहा तारखेला पण अभिषेक करायचा करायचा सहा तारखेला. जे आपण गुरुचरित्राचा कलश मांडलेला आहे ते कलशातलं पाणी आपल्या घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं, आपल्या अंगावर शिंपडायचं, घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्यायचं, घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं. ते पाणी जपून ठेवायचं एका बॉटलमध्ये. कलशाचं झालं. तांदूळ तांदूळ खाण्यामध्ये घ्यायचे, चांगले असेल तर खाण्यामध्ये घ्या, थोडे खराब झाले असेल पक्ष्यांना द्या. परत आपण ते नारळ नारळ काय करायचं, कलशावरचं नारळ, दुसरं नारळ आपण ठेवलेलं आहे, ते नारळ प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचं. प्रसाद म्हणून खा किंवा आपल्या देव आपल्या घरामध्ये प्रवेशद्वाराच्या वरती ते नारळ लावू शकता किंवा प्रसाद म्हणून खाऊ शकता. तुम्हाला जी इच्छा असेल तुम्हाला ते करू शकता तुम्ही, पण प्रसाद म्हणून खावं. घरामध्ये दोन तीन जण पारायण करायला बसले असेल, घरामध्ये दोन चार जण बसले असेल पारायण करायला किंवा दोन जण, तर एकाचं नारळ आहे ते प्रसाद म्हणून खावं आणि दुसऱ्यांचं नारळ आहे ते आपल्या प्रवेशद्वाराच्या वरती ते नारळ लावावं. नारळ लावताना लाल कपड्यामध्ये नारळ लावायचं, ते लक्षात ठेवा. आपल्या घरची जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला सहा डिसेंबरला काढायची आहे. तुम्ही म्हणणार दादा पाच तारखेला नैवेद्य आरती झाली की लगेच काढून घ्या, नाही. आपलं उद्यापन झाला तर दुपारी उद्यापन करता, काही काही जण रात्री उद्यापन करणार, काही काही जण रात्री उद्यापन पण करू शकतो. उद्यापन करायची वेळ कसं आहे, तुम्हाला सकाळी नाही जमलं शुक्रवारी, रात्री तुम्ही दहा वाजेपर्यंत उद्यापन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप जणांना ब्राह्मण नाही भेटलं, मी माझा नंबर देईल, तुम्ही संकल्प करून संकल्प करून तुम्ही दक्षिणा आहे ती मला तुम्ही पाठवू शकता. तुम्ही पाठवलेली दक्षिणा आहे ते महादेवाचं मंदिर आपल्या इथे काम चालू आहे, ती दक्षिणा त्या कामामध्ये आपण वापरणार आहोत. आणि गाणगापूरमध्ये किंवा आमच्या इथं भंडारा असतो महादेवाचा, त्याच्यामध्ये आपण ती दक्षिणा आहे ते वापर करत असतो. अशा पद्धतीने आपण करतो. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही दक्षिणा दान आहे ते देऊ शकता. परत आपण आता हे झालं घरी पारायण करण्याचा नियम. सहा तारखेला आपल्याला पोथी उचलायची आहे, घरी पारायण करणार आहे. सहा तारखेला तुम्ही सकाळी पोथी उचलून घ्यायची, ती जागा मोकळी करून घ्यायची, जागा स्वच्छ करून घ्यायची, चौरंग चौरंगाच्या ठिकाणी ठेवा, पाट पाटाच्या ठिकाणी ठेवा, पोथी आहे ती पोथी पण चांगल्या ठिकाणी ठेवा. कारण की ज्यांच्या घरामध्ये गुरुचरित्राची पोथी असते तिथं भूत बाधा पिशाच शाकिनी डाकिनी वेताळादी काहीही येत नाही.
जी पोथी आपण ठेवणार तर ती चांगल्या पोटमाळ्यावर ठेवा, त्याला कव्हर लावा, पिसामध्ये ठेवा, पीसमध्ये ठेवा, कव्हर लावा चांगलं आणि चांगल्या पिसामध्ये ती पोथी ठेवून द्यायची. एकदा पोथी ठेवली त्या पोथीला हात लावायचा नाही. महिलाचे चार दिवसाचे प्रॉब्लेम असतात, कोणी प्रॉब्लेम चार दिवसाचे कोणी कोणी पाळत नाही, काही काही जण नाही पाळत, ते महिन्याला बाजूला पण काही काही जण बसत नाही, मग ते सगळं स्वयंपाक करता. मग चार दिवसाचा जो विटाळ असतो किंवा वृद्धी असेल, सुतक असेल, ह्या पोथीला खूप जपावं लागतं. म्हणून अशा ठिकाणी ठेवायची की तिथे तुमचा हात पोचला नाही पाहिजे, तिथं काही त्रास नाही झाला पाहिजे, अशा ठिकाणी ठेवावी. एकदा पोथी ठेवली तर हलवायची नाही, ती सहा तारखेलाच पोथी ठेवायची. परत आता खूप जण असे आहे की ते म्हणतात दादा आम्ही केंद्रामध्ये बसतो, मग आता आमचं काय आहे, तुम्ही पोथी तुम्हाला चार तारखेला पोथी नाही भेटणार, तुम्हाला पाच तारखेला पण पोथी नाही भेट, पाच तारखेला पोथी भेटेल तुम्हाला. उद्यापन तेव्हा असतं ना, तेव्हा पाच तारखेला पोथी भेटेल. ती पोथी घरी आणायची. पोथी घरी आणल्यानंतर पोथीची ऑक्शन करायचं, पोथीला पोथीला नैवेद्य दाखवायचा, नैवेद्य दाखवायचं पोथीला. तुम्ही म्हणणार दादा आम्ही तिथं प्रसाद खाल्ला, प्रसाद खाल्ला म्हणजे झाला आमचं, आणि महाराजांना प्रसाद कोण दाखवेल त्या पोथीला? पोथीला पण नैवेद्य दाखवा. तुम्ही म्हणणार दादा केंद्रामध्ये मठामध्ये सार्वजनिक म्हणजे सगळ्याला प्रसाद दाखवता, सामूहिक आहे, सामूहिक आहे, पण आपलं घर आपलं स्वतःच आहे, सामूहिक घर आहे का? ती पोथी आपण वाचतोय, आपण सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन करतोय, सात दिवस एका वेळी वाचतोय, आपला वेळ देतोय, तर आपलं कर्तव्य असं आहे की पाच तारखेला पाच तारखेला ती पोथी घरी आणायची. तो आपला जो प्रसाद दिला असेल, शिऱ्याचा प्रसाद दिला असेल तो प्रसाद घ्या, ती पोथी घरी आणा, पोथीचं औक्षण करा, पोथीला नैवेद्य करा, वरण भात भाजी पोळी करा, तुम्ही पण सगळं नैवेद्य करा, ब्राह्मणाला शिधा दक्षिणा वस्त्र द्या. त्याच्यानंतर तुम्ही आपला उपास असेल तो गुरुवारचा उपास असेल तो तुम्ही सोडू शकता. लक्षात ठेवा, याची पद्धत आहे. आणि असं केल्यानंतर पाच तारखेला केल्यानंतर मग सहा तारखे पाच तारखेला केल्यानंतर ती पोथी आहे जे केंद्रात पारायण करायला बसले त्यांनी पाच तारखेला पोथीला नैवेद्य दाखवून ती पोथी चांगल्या ठिकाणी ठेवून द्यायची. लक्षात ठेवा, अशी पद्धत आहे. तुम्ही केंद्रातून पोथी घरी आणल्यानंतर कोणाच्या घरी जायचं नाही. ती सात दिवसाची केलेली सेवा, सात दिवसाची प्रवराची सेवा असेल, सात दिवसाची केलेली सेवा असेल, ती सगळी सेवा तिथं प्रसाद घ्या, शिऱ्याचा प्रसाद असेल तो प्रसाद घ्या ना, गुपचूप आपल्या घरी यायचं, मध्ये कोणाच्या बोलायचं नाही, कोणाच्या घरी जायचं नाही. सात दिवसाची केलेली सेवा असते, कारण की सत्यदत्त पूजन होतं, बरोबर, सत्यदत्त पूजन होत असतं पाच तारखेला. पाच तारखेला सत्यदत्त पूजन झालं, तो प्रसाद घ्या आणि गुपचाप आपल्या घरी यायचं, कोणाच्याच घरी जायचं नाही. तुम्ही म्हणणार मैत्रीण आहे, नातेवाईक आहे, तुम्ही जर कोणाच्या घरी जर गेले तर सात दिवसाची केलेली सेवा त्या माणसाला फ्रीमध्ये भेटून जाते.
तुम्ही माना नका मानू, नजर कसं असतं तसं तसं प्रकार आहे. आपण काय करतो, पारायण करतो पण त्याचे नियम आपण नाही समजून घेत. हे असतं नियम. जेव्हा दत्त महाराज तुम्हाला भिक्षा, म्हणजे दत्त महाराज तुम्हाला काही आशीर्वाद देत आहे पण तुम्ही घेतच नाही. म्हणून जे केंद्रामध्ये बसले त्यांच्यासाठी तुम्ही ती पोथी आणा. पोथी घरी आणल्यानंतर तिला नैवेद्य आरती करा, नंतर ती पाच तारखेला पोथी आहे ती व्यवस्थित चांगल्या ठिकाणी ठेवून द्या. तुम्ही पोथी घरी आणल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, पोथी आणल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये. त्याप्रमाणे आपण पाच तारखेपर्यंत दिवसभर ते नियम पाळायचे ब्रह्मचार्याचे, रात्री पण नियम पाळायचे. सहा तारखेपासून तुम्ही मोकळे, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. अशा पद्धतीने प्रत्येकाने करावं. कळशातील पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या, तांदूळ असेल खाण्यामध्ये घ्या, सगळ्या गोष्टी स्वच्छ करा. जिथं आपण गुरुचरित्र पारायण केलं ती जागा स्वच्छ करा. नाही तर काही काही ठिकाणी काय असतं, गुरुचरित्र पारायण करता वाचन झाल्यावर दहा दहा दिवस पोथी तशीच असते. मी बघितलेलं आहे ठिकाणी पोथी तशीच असते, त्या पोथीला कोणी पाहत नाही, कोणी उचलत पण नाही त्या पोथीला, वाचन झालेलं असतं. तांदूळ तसे, हे तसे, ते तसे. पोथी जवळ आपण सुपारी ठेवलेली आहे, ती सुपारी आपल्या तिजोरीमध्ये सुपारी ठेवायची, तिजोरीमध्ये सुपारी ठेवू शकता. पोथीला गंधाक्षदा फुल वाहून मी स्क्रीनवर नंबर टाकेल, म्हणजे स्क्रीनवर मंत्र टाकेल, त्याप्रमाणे गंधाक्षदा फुल वाहून आपण जी पोथीचं विसर्जन आहे ते करावं. पोथीचं जे दत्त महाराज आपण ठेवलेलं असेल, पूजा मांडणी केली असेल, पूजा मांडणीचं विसर्जन करावं. जे केंद्रातून पोथी घेऊन आले पाच तारखेला त्यांनी फक्त नैवेद्य आरती करायची आणि पोथी आहे ती चांगल्या ठिकाणी ठेवून द्यायची. असं साधं आणि सोपं प्रत्येकाने करावं, मनामध्ये किंतु परंतु आणू नये. अशा पद्धतीने प्रत्येकाने गुरुक्षेत्राचं जे उद्यापन आहे, पोथी आहे ती जागजागी ठेवून द्या. नारळ प्रसाद म्हणून खावं, प्रसाद म्हणून खा, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.